लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील 55 वर्षीय पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान यांच्या घरी चोरी झाली असून चोरट्याने घरात प्रवेश करत 1 लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलीस पाटलांच्याच घरात चोरी झाल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील 55 वर्षीय पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान हे आज दिनांक 8 जुलै 2024 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास बाहेरगावी कामानिमित्ताने जाणार असल्याने ते घराबाहेर गेले असता चोरट्यांनी घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत घरात प्रवेश करून घरातील पॅन्टीच्या खिशातील 60,000 रुपये व तसेच शोकेशमध्ये ठेवलेले 40,000 अशी एकूण 1 लाख रुपयांची रोख कॅश लंपास केली आहे. सदर चोर चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चोरी झाल्याची गोष्ट केकान यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहर पोलिसांनी केकान यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे सदर चोराचा शोध पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kishor Jadhav हे करीत आहेत.